सर्वांना माझा नमस्कार. मी आहे nagmani Patil. आज नवरात्राचा चौथी माळ आहे आणि असं वाटलं मला की खूप दिवस झाला सांगण्याची इच्छा होती, पण मी सांगितलं नाही आणि आता सांगत आहे. माझ्याविषयी स्वामींच्या याच्यामध्ये घडलेली एक छोटीशी घटना आहे, जे मी तुम्हाला सांगणार आहे. <clears throat> मी स्वामींचा पहिला नऊ दिवसाचा उपवास केला होता आणि नऊ आठ गुरुवार खूप छान गेले. नवव्या गुरुवारी उद्यापन होतं आणि मी उद्यापनाची तयारी वगैरे केलं. उद्यापनाला मी ब- बरेच काही स्वयंपाक वगैरे मी केलं वगैरे नाही का. मग दोन मुलींना मी उपवास ठेवला. एक तरी माझी बहीण होती, दुसरी एक शेजारची मुलगी होती, मी तिला उपवास ठेवला. अख्खा दिवस मी आपलं स्वयंपाक वगैरे नाही का ते करून मी नैवेद्य वगैरे दिला, त्यांची आरती केली. शेवटला त्यांना पान लागतो, मी पान दिला त्यांना. आणि मग मी नंतर मग उपवास सोडली. उपवास सोडून खाऊन पिऊन झोपेपर्यंत आम्हाला दहा साडे दहा वाजली होती. त्यानंतर मी आपली दरवाजा बंद करून झोपले आणि झोप लागली मला. दिवसभर काम असल्यामुळं मी लवकर झोपून गेली मग. आणि दुसऱ्या दिवशी उठले. दुसऱ्या दिवशी स्वामींची जी पूजा असते, आपल्याला जे काढायचं असते, तर ते पूजा काढायला मी घेतले. तर त्या पूजाच्या ताटमध्ये जेवढे बी पदार्थ होते, मी मला वाटतं मी बेसनाचे लाडू बनवले, पोळ्या बनवले, चपाती बनवले, श्रीखंड होतं आणि आपलं श्रु शुरकुंबा शेवायची खीर होती, पुरणाची आमटी, भात, गुलाबजाम, बरेच म्हणजे मला असं वाटतं मी बारा प्रकाराचे स्वयंपाक केले असेल. आणि एका वाटीमध्ये दूध ठेवलं होतं मी आणि ते दूध अख्ख्या स्वयंपाकाच्या ताटामध्ये जेवण तसंच्या तसंच होतं, फक्त वाटीमध्ये दूध नव्हतं. मी म्हणलं बाबा असं कसं होईल, दुधाची बाटली फुटली असेल. म्हणून मी काय केलं, दुधाचं जो खालचं वाटी असतो ना, चेक केला.
मी म्हणलं दुधाची वाटी तर फुटलेली नाहीये, दूध तर आहे व्यवस्थित. मग हे दूध कुठे गेलं? मग मी भातामध्ये हात घातला आणि सगळीकडे असं कालवलं, की म्हणलं बाबा चला हे झालं असेल. नाही, अख्खं जेवण तसंच होतं, फक्त वाटीतला दूध नव्हता. मला त्यावेळेस खूप आश्चर्य वाटलं आणि असं खूप नवल पण वाटलं, की बाबा हे असं कसं काय झालं? मग माझा नवरा अ, स्वामींच्या ह्याच्यामध्ये विश्वास नाही ठेवत. ते मला असंच म्हणले मजाकमध्ये, की आले असतील तुझे Swami आणि दूध पिऊन गेला असेल. मग मला थोडंसं ते हे वाटलं. मग अ, दुसऱ्या दिवशी मी रात्री नाही का माझ्या डोक्यात तेच विचार असल्यामुळे मी सगळ्यांना सांगायली, "मम्मी माझ्या घरात असं-असं झालंय. माझ्या घरात असं-असं झालंय. सगळं जेवण तसंच होतं, फक्त दूध नव्हतं वाटीमध्ये, असं-असं झालंय." सगळ्यांना खूप अ, विचित्र आणि अवघड पण वाटत होतं. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मला असं एक स्वप्न हे झालं, की Swami म्हणतात, "कशाला घाबरतेस? मीच आलो होतो." एवढंच मी मी एकदम दचकून उठले. अरे बापरे! मग मला ते असं पहिला अनुभव ते झाला स्वामींचा आणि दुसरा अनुभव असा होता, की माझ्या नवऱ्याला फिट येते. आणि चालत्या गाडी आम्ही दोघंही कामाला जात होतो. ब्रिज आमच्या इथून खाली ब्रिज लागते, ब्रिजच्या आम्ही येत होतो आणि अ, तिथून ब्रिज लागल्यानंतर ना पाणी होतं म्हणजे आणि हे होतं. अ, त्यांना ना चालत्या गाडीवरती फिट आलेली. स्वामींचं मठ असं आहे, मला असं वाटतं की स्वामींचं मठ असा आहे, त्याच्या एक एक दहा बारा पावलंच आम्ही पुढे गेलो आणि त्यांना चालत्या गाडीवर फिट आली आणि आम्ही दोघंही ब्रिजच्या खाली गाडी घेऊन खाली डायरेक्ट गेलो. मग इतकी जोरात मी चिरकली आणि अ, सकाळी कामाला जायची सगळ्यांचीच घाई गडबड असते, त्यामुळं कोण कशाला येते तेव्हा. मी ओरडले ओरडले ना, काय झालं की मागच्या मागच्या साईडला एक जो माणूस होता तो पळत आला माझ्याकडे. पळत आला आणि मला त्यांनी कमरेत हात घातलं आणि मला बाहेर त्यांनी काढलं. मग मी म्हणलं मला सोडा, मला नका धरू तुम्ही, माझं काय नाहीये, मी मी ठीक आहे, पण माझ्या मिस्टरांना आहे ना फिट येते, तुम्ही प्लीज त्यांना धरा. पण ते काय धरतच नव्हते. मी त्यांना म्हणलं पण की त्यांना धरा. बोला, या ना, काय बघायचंय? एक मिनिट गाईस. ते काय त्यांना धरलेले नाही. मग नंतर मला काय माहित नव्हतं तिथं ते स्वामींचं मठ वगैरे आहे वगैरे. मग एका माणसाने अ, बाकीचे नंतर सगळे आले, त्यांना बाहेर काढलं वगैरे, त्यांना मग बरं वाटायला लागलं. तितक्यात एक माणूस मला म्हणला की स्वामींचं मठ आहे मागे, अ, तुम्हाला कोणी ॲम्ब्युलन्सवाले विचारले तर त्यांना सांगा की स्वामींच्या मठाकडे.
मग माझ्या लक्षात आलं की ते उचलणारे कोण नाही, ते माझे Swami होते. कारण जेव्हा त्यांनी मला उचललं ना, त्यानंतर ना त्यांनी मला जसं बाहेर काढलं, तो माणूस असा गायबच झाला. तो दिसलाच नाही, दिसलाच नाही. मी खूप त्याला उड- शोधली बरं का, शोधली मी त्याला, हुडकली, तो दिसला नाही मला. मग माझ्या नंतर लक्षात आलं, हे माझा दुसरा अनुभव होता. असे बरेच अनुभव माझ्यासंग घडलेले आहेत. आता मी सध्या दुकानात आहे, कस्टमर चालू आहे, रविवार आहे, त्यामुळं मला जास्त काय बोलता येत नाही. मी परत असं छोट्या छोट्या मुद्द्यावरनं मी तुम्हाला एक video करून दाखवणार, म्हणजे live ला येणार आहे. आणि मी माझं मला खूप आवडेल की स्वामींविषयी मला हे सगळं सांगायला. बरेच दिवस मी माझ्या मनात दबले होते की बाबा नाही सांगायला पाहिजे, या गोष्टी नाही सांगायला पाहिजे, पण आता मला आवडेल सांगायला. ठीक आहे, बाय. हो हो.